ओम सतनमो जारीश गुरुजी कॉलेज बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरू महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब कॉलेज चैतन्य सिद्ध सद्गुरू शंभुज्योती गुरु गोरक्षनाथ बाबा कॉलेज नवनाथ सवरेन सिद्धो कॉलेज अलक निरंजन आदेश. आजच्या या विशेष भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या भागामध्ये विशेषतः येणारी Diwali, दिवाळीच्या रात्री येणारं लक्ष्मीपूजन आणि या लक्ष्मीपूजन याच्या बाबतीमध्ये असलेली संभ्रमावस्था याच्यावरती आज थोडक्यामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आज उपस्थित आहोत. पहा, अनेक व्यक्तिरेखेंना लक्ष्मीपूजन नक्की कधी करायचे आहे किंवा गुरुजी लक्ष्मीपूजन नक्की कोणत्या तारखेला करायचे आहे, कारण अमावस्या ही डिवाईड झालेली आहे, जसं की ती गेल्या वर्षीसुद्धा झालेली होती. याच अनुषंगाने दिनांक 20 आणि 21 या दोन्ही तारखेला अमावस्या ही कॅलेंडरमध्ये पंचांगामध्ये दिसत आहे. मग नक्की लक्ष्मीपूजन 20 तारखेला करायचे की 21 तारखेला करायचे या बाबतीमध्ये संभ्रमावस्था आहे. तर त्यावरतीच तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी इवन लक्ष्मीपूजन नक्की कोणत्या तारखेला करावे आणि जर त्याच तारखेला करायचे असेल तर त्याला धर्मशास्त्रीय विधान काय आहे ते पण समजून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर लक्ष्मीपूजनाचा खऱ्या अर्थी योग्य मुहूर्त कोणता आहे, त्या मुहूर्तामध्ये तुम्ही लक्ष्मीपूजन केल्याच्यानंतर Lakshmi देवतेची तुम्हाला कृपासुद्धा प्राप्त होऊ शकते. अशा या मुख्य प्रश्नावरती आजच्या भागामध्ये मी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा भाग संपूर्णपणे पाहण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. सर्वप्रथम आपण हे पाहूयात की अमावस्या हे नक्की कधी लागणारी आहे आणि अमावस्या ही कधी संपणारी आहे. तर 20 ऑक्टोबरला दुपारी 3:45 नंतर अमावस्या ही सुरुवात होणार आहे, जी संपणारी आहे 21 तारखेला सायंकाळी 5:55 नंतर. म्हणजेच 20 तारखेची दुपारचे 3:45 ते 21 तारखेचे सायंकाळचे 5:45 या दरम्यान अमावस्या ही तिथी असणारी आहे. पहा, लक्ष्मीपूजन हे खऱ्या अर्थी याची व्याख्या किंवा शास्त्राप्रमाणे लक्ष्मीपूजन हे नक्की कधी केलं गेलं पाहिजे, याच्यामध्ये कोणते विशेष असे मुहूर्त पाहावे लागतात हे आधी सर्वप्रथम समजावून घेऊयात. लक्ष्मीपूजन हे केले जाते प्रदोष काळ आणि त्याच्यानंतर उत्पन्न होणारा निश्चित कालखंडामध्ये, जे खास करून दिवाळीचं लक्ष्मीपूजन केलं जातं त्याच्या बाबतीमध्ये मी थोडक्यात तुम्हाला माहिती देत आहे. आता Diwali पूजनामध्ये लक्ष्मी पूजन ज्या रात्री केलं जातं त्या रात्री हे अमावस्या असणं हे प्रथम चरण आहे की ते अनिवार्य आहे. अमावस्येच्याच रात्री खऱ्या अर्थी लक्ष्मीपूजन केलं जातं. अमावस्येच्याच रात्री लक्ष्मीचं प्राकट्य होते आणि अमावस्येच्याच रात्री संपूर्ण पृथ्वीतलावरती माता Lakshmi ही भ्रमण करते, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. मग आता अमावस्या सुरुवात होत आहे 20 तारखेला आणि संपत आहे 21 तारखेला. आणि आपण आतापर्यंत हे पाहत आलो आणि याला कुठे ना कुठे हे सुद्धा विधान आहे की आपण कोणतंही अमावस्या असेल, पौर्णिमा असेल याची आपण उगवती तिथी पकडतो. म्हणजेच थोडक्यामध्ये जी तिथी सूर्यदेवता पाहतात तो दिवस त्या तिथीला लागू होतो, हे सुद्धा तितकंच वास्तववादी सत्यसुद्धा आहे. मग तसा जर विचार केला तर दिनांक 21 तारखेला ही खऱ्या अर्थी तर अमावस्या आपल्याला कॅलेंडरमध्ये इवन पंचांगामध्ये सुद्धा पाहायला मिळते की 21 तारखेला तुम्हाला तिथे Lakshmi kuber पूजन, दर्श अमावस्या अशा रीतीने लिहिलेलं तुम्हाला तिथे दिसेल. आणि मग लक्ष्मीपूजन मग 21 तारखेला करावे का? अनेक शास्त्रामध्ये, अनेक पंचांगांमध्ये किंवा कॅलेंडरमध्ये सुद्धा लक्ष्मीपूजन हे 21 तारखेला करावे असं आपल्याला लिहिलेले सुद्धा दिसेल.
पण खऱ्या अर्थी जर विचार केला, मी जसं की म्हटलं की लक्ष्मीपूजनाला खऱ्या अर्थी हा दोन टप्प्यामध्ये किंवा दोन अर्थी याचा विचार करणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा असतो तो मुहूर्त आणि याच्यामध्ये प्रदोष बेला आणि प्रदोष बेलाच्या नंतर निर्माण होणारा किंवा उपस्थित असलेला निश्चित काल याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. निश्चित काल म्हणजे काय आहे की ज्या रात्री किंवा ज्या काळ रात्री अमावस्या ही व्याप्त आहे याला निश्चित काल म्हटलं गेलेलं आहे. मग सर्वप्रथम हे समजून घेतलं पाहिजे की कोणत्या निश्चित कालामध्ये अमावस्येची रात्र ही व्याप्त असणार आहे, तर ती व्याप्त असणार आहे दिनांक 20 ऑक्टोबरच्या रात्री. बरं, दुसरा याला धर्मशास्त्रीय विधान हे सुद्धा लागू होते की सूर्यास्ताच्या नंतर जर समजा 24 मिनिटे जर अमावस्या तिथी ही कंटिन्यू चालत असेल, एक्झाम्पल आपण घेऊयात, शास्त्र हे सुद्धा सांगते की सूर्यास्ताच्या नंतरचे जे 24 मिनिट असतात या घडीमध्ये 24 मिनिटाच्या कालखंडामध्ये जर अमावस्या कंटिन्यू होत असेल तर ती रात्र अमावस्यासाठी खास करून बल देणारी असते, हे सुद्धा विहित आहे. मग 20 तारखेला की 21 तारखेला ज्या रात्री खऱ्या अर्थी दीपावलीच्या लक्ष्मीपूजनाची रात्र कोणती असणार आहे, ज्या रात्रीमध्ये प्रदोष बेला, निश्चित काल आणि ज्या अनुषंगाने 24 मिनिटांनंतर व्याप्त असलेली अमावस्या तिथीसुद्धा सापडत आहे, ती रात्र, तो कालखंड म्हणजे आहे दिनांक 20 ऑक्टोबर 2025. म्हणजेच 20 तारखेच्या सायंकाळी तुम्ही लक्ष्मीपूजन हे खऱ्या अर्थी करायचं आहे. 20 तारखेला येत आहे सोमवार आणि सोमवारी असलेली जी अमावस्या, थोडक्यामध्ये जी 3:30 नंतर लागणारी अमावस्या आहे, या सोमवारच्या दिवशी दिनांक 20 ऑक्टोबर 2025 या दिवशी तुम्हाला सायंकाळच्या बेलामध्ये लक्ष्मीपूजन हे करायचं आहे, नो डाऊट. सेकंड पॉईंट, आता मग लक्ष्मीपूजन नक्की कधी करावे, याचा शुभ वेळ, मंगलिक मुहूर्त कोणता तो आपण पाहूयात. 20 तारखेला जे लक्ष्मीपूजन केलं जाईल त्याचा सर्वात शुभ वेळ असणार आहे तो तुम्ही नोट डाऊन करा. हा वेळ असणार आहे रात्री 10 वाजून 45 मिनिटांच्या नंतर, म्हणजे 20 तारखेला रात्री 10:45च्या पुढे तुम्ही लक्ष्मीपूजन हे तुमच्या घरामध्ये करू शकता. हा सर्वात पॉवरफुल वेळ हा लक्ष्मीपूजनाच्या घरामध्ये केलं जाणारं जे लक्ष्मीपूजन आहे त्यासाठी खऱ्या अर्थी गणला गेलेला आहे. तुम्ही या अनुषंगाने तुमच्या घरामध्ये केलं जाणारं लक्ष्मीपूजन रात्री 10:45 वाजता 20 तारखेच्या या दिवशी करू शकता. या अनुषंगाने जे तुम्हाला माहिती देण्याचा आजच्या भागामध्ये खास करून जो मी प्रयत्न केला की नक्की लक्ष्मीपूजन 20 तारखेला करावे की 21 तारखेला करावे, हा तुमच्या मनामध्ये असलेला डाऊट हा आता क्लिअर झालेला असेल. आगामी जो आता Diwali किंवा दिवाळीचा जो आता सण येत आहे या सणानिमित्त तुम्हा सर्व माता भगिनी बंधूंना, चॅनलच्या सर्व सबस्क्रायबरांना, सर्व गुरुवर्यांना मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. माता भगवती नाथ कृपा आणि हनुमत कृपा तुम्हा सर्वांवरती अखंड राहू याच नाथशाबर सेवेकरी या चॅनलतर्फे तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांना सतनमो आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.